तर राम राम मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग मी डायरेक्ट कामावरूनच चालू केला आहे. आता बघू आजचा ब्लॉग स्पेशल होतोय का नाही, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, ब्लॉग केला आहे मी चालू.
बाकीचे सर तेच करतात, त्यांना तेच सांगितलं म्हटलं एवढे एवढे बाकीचं काय तू अजून 220 35 आहे
आज आहे आमच्या स्टोअरचा मेन सरांचा birthday. तुला आता 12 वाजता केक कापणार आहे. बॅनर बिनर छापले, ते चालले तिकडं.
25 2 मिनिट
हे दुसरे मेन माणूस आहेत आपले, हे काका आहेत.
लिहून ठेवलं मी सगळं, किती ट्रान्सफर केलं, किती करायचं.
आता तुम्हाला अख्खा बड्डेचा ब्लॉग दाखवतो मी. यो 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 पण हे कोणी काढले सिनेमॅटिक मध्ये व्हायला. तर मित्रांनो, आम्ही आलो केक घ्यायला. केकची ऑर्डर दिली ती तुम्हाला सकाळी दाखवलं birthday, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आम्ही आलोय केक घ्यायला, घेतलाय आता केक, चाललोय परत. तुम्हाला दाखवतो, आम्ही दोघं आलोय. स्टोअरचा माणूस आहे. हे केक कुठला घेतलाय ते नाही माहिती,
अरे हा घेतला ट्रफलचा.
कुठला केक. मित्रांनो, हा केक घेतलाय आम्ही. तिथं गेल्यावर कटिंग करताना दाखवतो तुम्हाला. जर तुम्हाला केक घ्यायचा असेल इथनं घ्या, स्वतः मी घेतोय. तुम्ही ब्लॉग बघता, सगळे ब्लॉगवाल्यांनी इथनं केक घ्या,
भाऊला दाखव, त्याच्याकडून घ्या मग.
ह्यांच्याकडनं केक घ्या.
हा
हॅलो.
घेतलाय केक. हे कॅन्डल घेतले दारूच्या बॉटलचे. तुम्हाला आता कटिंग करताना दाखवतो डायरेक्ट तिथं.
ते डायलॉग दाखव ना भाई, तो बायकोचा राग आला तो.
कुठला डायलॉग, हा इथं डायलॉग पण आहे. तुम्हाला ॲड्रेस पण सांगतो, तिकड तर बघा.
खांबा पण आणलाय भाई लोक त्यांना.
केक कटिंग होणार आहे आता थोड्याच वेळात.
काय दाखव.
एक नंबर नाव आहे, असलं भारी नाव आहे ना कडक मध्ये.
काय येळ्या
अरे मग
एक
बघ जाऊन दे भाई, तुला ना भाई
दुकानाच्या तिथं ऍडव्हर्टाईज करून आलोय,
माझा नको काढू तिथे
तुमचा कशाला काढून ते अभि. अरे मेणबत्तीच्या काढले काय नाव नाही हो.
क्रीमने काढलंय.
पोस्ट पाठवले बार. वा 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 वा, फुल वजन आहे, वजन फुल वजन आहे, वजन बघा.
तू वय काढ पाडशील. हो.
भाऊ माणूस स्वतःच नाही काढते.
आलाच व्हिडिओ काढायला मग.
काढ व्हिडिओ, व्हिडिओ काढ. याची बी काढ कापतानी. ए ते नको काढू. ए काय फोड.
मारामारी चालू कापाय पटकन
ए,
मी लय हाणन.
कापे काप.
लय जोरात वाजवू नका.
Happy birthday.
टाळे वाजवून तुमच्या आईला.
अरे भरवा की तुमच्या. हे भरव ना भाई.
खातोय.
पातोळे नाही रे, जात होता.
<laughs>
सॉरी सॉरी, परत परत.
तर मित्रांनो, हे पातोळे असतात, ह्याच्या आतमध्ये असं खायला असतं, भारी लागतंय गोड.
Back camera.
तुम्ही खावा, तुम्ही म्हणत असताना अर्ध खाऊन दाखवतोय. मला आवडलं, एक नंबर लागतंय. जर तुम्ही घरी बनवत असला मला पाठवा, घराचा ॲड्रेस देतो खाली मी. पण झालं आता जेवण आमचं, लंच ब्रेक झालं, मस्त भरलंय पोट. आता तुम्हाला दाखवतो, सगळे थांबलेत इथं पोरं, इकडं सगळे मागं थांबलेत. आता लंच ब्रेक 1:30ला संपणार आहे. दाखवतो तुम्हाला वरती गेलो काय काम आहे, कसं काय काम आहे. तुम्ही ब्लॉग बघत राहा, त्यावर लाईक करा. मित्रांनो, आता आम्ही खातोय समोसा.
यश भाऊनी दिलाय म्हणून.
birthday बॉयनी समोसा वाटप केलंय. इकडं मागं आहेत birthday बॉय. कमेंटमध्ये सगळ्यांनी हॅपी birthday बोला, खायला बोलत.
या खायला या.
शनिवारी पार्टी पण आहे, दाखवतो.
शनिवारची पार्टी आम्ही दाखवतो तुम्हाला. हा हा यश मला पण आण.
हे आमच्या कार्यकर्ते वरतीच बसले,
खालचे दाखव, खालचे.
खालचे पण कार्यकर्ते दाखवतात म्हणा. मित्रांनो, केलाय मी ब्लॉग परत चालू. आत्ता कामावरनं मी घरी आलोय आणि त्यात मला घरी आल्यावर दिसला काय पप्पांनी आणलेला डोसा. भूक लागलेली, आता मस्त डोसा खातो. नंतर मस्त मम्मीने केलंय वरण भात, मला लय आवडतो वरण भात, ते खातो. आणि तुम्ही ब्लॉग बघत राहा. तर मित्रांनो, मस्त आता वरण करते, वरण भात खाणारे मस्त पैकी आता.
राहू दे मला एक.
ए ते गरम कर ना.
काय?
फ्राईज.
फ्राईज नाही गरम करता.
ए कर.
मोमोज करता येते.
फ्राईज गरम कर.
फ्राईज ए लागेना मला.
मित्रांनो, आता झालंय माझं जेवण बिवण, आता मस्त बेडवर पडलोय. आता बघू मम्मीने काय आईस्क्रीम बिस्क्रीम आणली आहे का नाही काय माहीत. माझी बहीण गेली ती महादेव मंदिरात, एकटी एकटी आईस्क्रीम खाऊन आली मित्रांनो, मला काय आणली नाही. आता काय तसंच झोपावं लागणार. तर मित्रांनो, मग आजचा ब्लॉग इथंच थांबू. तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बाय.